वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सरदार बाळासाहेब साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरदार बाळासाहेब साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्याच्या कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र डॉक्टर सुरेश शेळके सर आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मनोहर भाऊ आवळे यांच्या मार्गदर्शनामध्ये या कार्यालयातून उद्घाटन प्रसंगी आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की प्रस्थापित पक्षांना धडकी भरवणारं हे काम आज या पूर्णा तालुक्यामध्ये झालेलं आहे. तसं पाहिलं तर राजकारणामध्ये पूर्णा तालुका हा प्रचंड अग्रेसिव्ह आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये जिल्हा परिषदमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हा उभारल्याशिवाय किंवा सभागृहामध्ये वंचितचे पदाधिकारी पाठवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा संकल्प या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून आम्ही करू इच्छितो. जय भीम.
आज ताडकळस या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पूर्णा तालुका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आमच्या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ सर, त्याचबरोबर त्यांच्यासमवेत असलेले डॉक्टर पांचाळ डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर व सर्व जिल्ह्याची टीम व तालुक्याची टीम, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं आज वंचित बहुजन आघाडी या तालुक्यामध्ये ताकदीनिशी जिल्हा परिषद पंचायत समिती लढवून आपण विनिंगच्या पद्धतीनं राहणार आहोत आणि गोरगरीब जनतेसाठी वंचित बहुजन आघाडी संपर्क कार्यालय या ठिकाणी तत्पर झालेलं आहे. तरीसुद्धा तालुक्यातील सर्व विशेष घटकातील तरुणांना, युवकांना आवाहन करतो की आपण आपल्या अडीअडचणी, जे काही सुख दुःख असेल ते आपण आमचे तालुका अध्यक्ष संतोषी कांबळे व सर्व टीमला या ठिकाणी कार्यालयात येऊन सुचवावं आणि आपल्या प्रत्येक प्रश्नाचं आम्ही निवारण केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. जय भीम.